आज आपण जाणार आहोत घरगुती डेकोरेशन बघण्यासाठी. ते घरगुती डेकोरेशन आहे वाराणसी इथलं गंगा घाट बसलं.
मित्रांनो, फायनली आपण इथं आलो आहोत हे डेकोरेशन बघण्यासाठी. हे डेकोरेशन आहे स्वच्छता अभियान डेकोरेशन. आपण गंगेला घाण करतो, तर गंगेला घाण न करता त्याची साफसफाई कशी करायची त्या हेतूने हे डेकोरेशन बनवलं आहे पॉलच्या लाडका या मंडळाने, या घरगुती मंडळाने खूप म्हणजे खूप छान हे डेकोरेशन उभारलेलं आहे. तुम्ही या डेकोरेशन बघण्यासाठी या, नक्की या. 21 दिवसाचा गणपती आहे, 27 सप्टेंबरला यांचं विसर्जन आहे. तर तुम्ही या, खूप चान्स आहे तुम्हाला गणपतीचं बघायला आणि तुमच्या मुंबईमध्ये तुम्हाला वाराणसी गंगा घाट बघायला मिळतो, तर तुम्ही नक्की या मंडळाला भेट द्या.
So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. आज आपण जाणार आहोत घरगुती डेकोरेशन बघण्यासाठी. ते घरगुती डेकोरेशन आहे वाराणसी इथलं गंगा घाट बसलं. खूप म्हणजे खूप सुंदर डेकोरेशन बनवलेलं आहे. सेम टू सेम गंगा घाटचं डेकोरेशन बनवलेलं आहे, तेच बघण्यासाठी आपण जाणार आहोत. तर चला, तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला सगळं दाखवतो मी. खूप छान म्हणजे खूप छान डेकोरेशन आहे. इंस्टाग्रामवर हा व्हायरल व्हिडिओ आहे, तोच व्हिडिओ बघून मी पण जात आहे बघण्यासाठी डेकोरेशन. तर चला आपण जाऊया. बघा मित्रांनो, आपण टॅक्सीमधून उतरलो आहोत. 144 बिल झाले. मित्रांनो, हे माला गार्डन, डॉक्टर माला गार्डन आणि हे आहे प्रतीक्षा नगर. चला आपण त्या बिल्डिंगमध्ये जाऊया. हे बघा मित्रांनो, आलोय शोधत शोधत अश्वथा सहकारी गृहनिर्माण बिल्डिंग आहे प्रतीक्षा नगरमध्ये. चला आपण जाऊया ए विंगमध्ये. ही बी विंग आहे आणि पुढची ए विंग. हे बघा अश्वथा ए विंग. तर चला आता आपण जाऊ.
हे बघा मित्रांनो, आपण लिफ्टमध्ये आलोय. 603 रूम नंबर आणि 600 फ्लोअरवर आपण जातोय. नाही, 6 नंबर फ्लोअर आहे आणि 603 रूम नंबर. चला आपण निघतोय. हे बघा मित्रांनो, आपण फायनली पोहोचलो आहोत 603 रूम नंबर गणपती बाप्पाचं डेकोरेशन बघण्यासाठी. या गणपतीचं नाव आहे Paul Cha Ladka. खूप म्हणजे खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. बघा तुम्हाला दाखवत आहे, सुरुवात करत आहे दाखवण्यासाठी. सेम टू सेम असं वाटते की गंगा घाटच इथं आणून ठेवलेले आहे गणपतीच्या डेकोरेशनपाशी. खूप म्हणजे खूप सुंदर पद्धतीने बनवलं आहे. तुम्हाला दाखवतो मी जवळून कशा पद्धतीने बनवलं आहे, काय बनवलं आहे, कोणचं पोझिशन आहे, काय पोझिशन आहे, तुम्हाला सगळं दाखवतो मी. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. बघा खूप म्हणजे खूप छान बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता, जिथं तुमची नजर जाईल तिथं तुम्हाला वाटेल की सेम टू सेम हे मी वाराणसीलाच आलेलो आहे आणि सेम टू सेम गंगा घाटच तुम्ही साक्षात समोर बघत आहात. आणि ह्या थीमचा हेतू आहे की गंगा घाट म्हणजे गंगा आहे, ती गंगा नदी, ती गंगा नदी साफ करण्याचा या मंडळाचा हेतू आहे. मंडळ नाही म्हणा, घरगुतीच गणपती आहे. या घरगुती गणपतीचा हेतू आहे
गंगा ही पूर्ण साफ झाली पाहिजे <clears throat> आणि थोडीही घाण नसली पाहिजे, पूर्ण स्वच्छ. आपण गंगेला देवी मानतो तर त्या देवीला आपण साफ ठेवलं पाहिजे. आपण 8 देवी आहेत आपल्या भारत देशात, तर त्या 8च्या 8ही नद्या ह्या साफ राहायला पाहिजेत. त्यासाठी यांनी एक छोटासा पुढाकार घेतला आहे. त्या डेकोरेशनमार्फत ते सांगत आहेत भारताला की तुम्ही ज्या नदीला देवी मानता, ज्या वाराणसीच्या बाजूला कडेला एक गंगा नदी आहे, त्या नदीला कसं स्वच्छ ठेवायचं आहे त्या पद्धतीने तुम्हाला दाखवलं आहे. आणि गणपती बाप्पा दाखवत आहेत की कशा बोटीने गणपती बाटल्या वडायच्या, म्हणजे कचरा कसा वडायचा ते दाखवलेलं आहे. तुम्हाला दाखवतो मी हळूहळू, तुम्ही डेकोरेशन बघा सुरुवातीला. खूप म्हणजे खूप छान आहे. बघा मूषक बघा कसे पळतात आहेत. अतिशय सुंदर पद्धतीने यांनी असा देखावा उभा केलेला आहे. हा देखावा बघून खूप म्हणजे खूप मनमोहक झाला आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप छान. हे बघा दशाश्वमेध घाट, प्रत्येक घाटाचं नाव दिलं आहे. प्रत्येक जिथं जे जे मंदिर आहे ते ते इथं उभारलेलं आहे. जे गंगा घाटाच्या बाजूला मंदिर आहे ते उभारलेलं आहे. हे आहे वाराणसी इथले जे जे तिथं आहे प्रयाग घाट, प्रयाग घाट. हे शंकर महादेवाचं मंदिर फोटो, महाराणी पुराणी स्टेट, प्रत्येक प्रत्येक छोटी ना छोटी गोष्ट या लोकांनी उभारलेली आहे. या जे ज्यांनी बनवले त्यांना माझा सलाम आहे. खूप म्हणजे खूप मेहनतीने बनवले आहे त्यांनी आणि खूप बारकाईने लक्ष देऊन बनवलेलं आहे. हे नक्कीच त्यांनी कॅम्प्युटरच्या हेतूनेच बनवलं असेल, कारण असं बनवणं शक्य नाही. पण कसं बनवलं आहे ते बघा तुम्ही मित्रांनो, कॅम्प्युटरने पण बनवलेलं असेल. हे बघा नमामी गंगे, सगळा नमामी गंगेचा कचरा इथे ठेवलेला आहे. हे बघा. आणि नदी बघा किती स्वच्छ दिसतीये. हे सगळे मूषकराज काय करतात, हे नदी साफ करतात आहेत आणि गणपती बाप्पा पण नदी साफच करतात आहेत. आतमध्ये मूषक सोडलेत आणि त्या मूषकांना सांगितले की नदी साफ करा आणि गणपती बाप्पा रशी खेचतात आहे त्या बोटची जी नाव आहे त्याची रशी खेचतात आहेत, म्हणजे सगळा कचरा हा बाहेर निघाला पाहिजे. बघा ह्या डेकोरेशनमार्फत सांगितलं आहे, पण इथल्या जनतेला कळत नाही. जे या नदीला देवी म्हणतात त्यांनासुद्धा कळत नाही की आपण कशी ठेवली पाहिजे, काय ठेवली पाहिजे, घाण नाही केली पाहिजे. ह्या बघा नमामि गंगे, राष्ट्रीय स्वच्छ गंगा मिशन. फक्त मिशन दाखवून फायदा नाही, त्या मिशनचा उपयोग केला पाहिजे. तो उपयोग इथल्या डेकोरेशनमार्फत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न झाला आहे. जलासेन घाट, तर प्रत्येक घाटाचं नाव दिलं आहे. प्रत्येक छोटी ना छोटी गोष्ट इथं उभारलेली आहे. तुम्हाला अशी कोणचीच गोष्ट दिसणार नाही की ती इथे नाही आहे. <clears throat> प्रत्येक गोष्ट हे बघा, स्मशान म्हणजे लाकडं बिकडं पेटवतात इथं, हे पण जाळतात वाटते माणसं वगैरे. खूप म्हणजे खूप छान.
एकदम बारकाईने तुम्हाला डेकोरेशन बघायला मिळेल. तुम्हाला दाखवतोय पण मी, बघू शकता तुम्ही. खूप म्हणजे खूप ब्युटिफुल, ब्युटिफुल पण हा शब्द यांना कमी पडत आहे. सुंदर, अतिसुंदर बनवलेला आहे. प्रत्येक गोष्टीकडे लक्ष दिलेलं आहे की आपण डेकोरेशन कसं करायचं, काय करायचं, लोकांना कसं आवडेल, काय आवडेल. पण त्यांनी जो थीम पकडला आहे, ज्यांनी बनवला आहे ह्या घरगुती मंडळाने, पॉलचा लाडका यांच्या मंडळांनी, मंडळच म्हणावं लागेल, तर त्यांनी खूप छान थीम पकडलेले आहे. खूप म्हणजे खूप छान आहे. बघा, तुम्हाला जवळून दाखवतो Ganpati Bappa. गणपती बाप्पापासून कॅमेरा सुरू केला आहे तिथे. आता तुम्हाला पूर्ण घाट दाखवतो झूम करून, तुम्ही बघत राहा. पूर्ण घाट हा खूप म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर पद्धतीने बनवलेला आहे. बघा मित्रांनो, बघा किती छान दिसतोय. पूर्ण घाट हा मोबाईलमध्ये बसत नाही, तरी पण मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण घर छोटा असल्यामुळे आणि हा देखावा जरा मोठा आहे ना, मोठ्या जागेवर बनवला आहे, म्हणून तो घाट आपल्या मोबाईलमध्ये बसत नाही. तरी पण मी प्रयत्न करतोय तुम्हाला दाखवण्याचा. बघा किती छान पद्धतीने बनवलेला आहे. जर तुम्हाला इथं यायचं असेल तर तुम्हाला मी ॲड्रेस हा डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकेल आणि या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला ॲड्रेस देणार मी. तुम्ही नक्की या मंडळाला भेट द्या. हा या मंडळाचा पावलचा लाडका हा 21 दिवसाचा गणपती आहे. <clears throat> यांनी 21 दिवसाचा यासाठी ठेवला आहे कारण सगळ्यांना बघता यावा म्हणून हा Ganpati Bappa 21 दिवसाचा ठेवलेला आहे. इथे मीच नाही तर प्रत्येक न्यूज चॅनल इथं येऊन गेलेले आहेत. जे न्यूज चॅनल आहेत ते सुद्धा इथे, जे जे न्यूज चॅनल आहेत त्यांनी सुद्धा इथे येऊन दर्शन घेतलेलं आहे आणि त्यांचा देखावा दाखवलेला आहे आपल्या आपल्या न्यूज चॅनलवर. आणि इथं प्रत्येक ठिकाणी येऊन लोकं येतात आहेत. वाराणसीहून सुद्धा लोकं आलेले आहेत इथं बघण्यासाठी. वाराणसीहून भारत देशाच्या कानाकोपऱ्यातून इथं लोकं आलेले आहेत हा देखावा बघण्यासाठी. स्वाभाविक आहे मित्रांनो, हा देखावा कोणी पण बघायला येऊ शकतं, कारण तो देखावाच एवढा सुंदर पद्धतीने बनवलेला आहे. तर देखावा बघणं स्वाभाविक आहे. आणि हा देखावा बघून तरी गंगेला साफ कराल हीच अपेक्षा आहे. हा देखावा दाखवण्याचा उद्देश फक्त हाच आहे की प्रत्येक नद्या, प्रत्येक तलाव, प्रत्येक समुद्र हा साफ राहायला पाहिजे. आपल्याला काहीही अधिकार नाही त्याला घाण करण्याचा. तो नैसर्गिक आहे, त्याच्यामुळं आपण आहेत आणि आपल्यामुळं ते आहेत. आपल्यामुळं ते नाही, आपण त्या पाण्यामुळं आहोत. पाणी आहे तर जीवन आहे, म्हणून पाण्याला जपा, पाण्याला स्वच्छ ठेवा. हाच एक उद्देश या गणपतीमार्फत, पॉलचा लाडका यांच्यामार्फत, या मंडळाच्या मार्फत हा उद्देश दिलेला आहे. फक्त गंगा नदीच नाही तर प्रत्येक नदी, प्रत्येक तलाव, प्रत्येक समुद्र हे प्रत्येक तुम्हाला स्वच्छ ठेवणं भाग आहे. गणपती बाप्पा पण खूप सुंदर आहेत. बाल गणपती बाप्पा आहेत, खूप म्हणजे खूप छान बनवले आहेत. सगळे इको फ्रेंडली आहे. गणपती बाप्पा पण इको फ्रेंडलीच आहेत. बघा तुम्ही किती सुंदर पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. या डेकोरेशन नक्की लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करा. त्यांनाही कळू द्या की आपल्या मुंबईमध्ये सुद्धा वाराणसी बघायला मिळत आहे. ह्या 21 दिवसामध्ये या गणपतीचं विसर्जन 27 सप्टेंबरला आहे आणि सगळ्या जे 10 दिवसाचे गणपती आहेत त्यांचं विसर्जन 17 सप्टेंबरला आहे. हा स्पेशल गणपती आहे, कारण सगळ्यांना बघण्यात यावा म्हणून 21 दिवसाला ठेवलेला आहे. तर तुम्ही सगळे या गणपती बाप्पाच्या डेकोरेशनला वाराणसी तुमच्या साक्षात मुंबईमध्ये तुम्हाला उभारून दिलेले आहे. त्या वाराणसीला तुम्ही स्वतः येऊन भेट द्या. खूप म्हणजे खूप छान पद्धतीने वाराणसीचा देखावा इथे उभारलेला आहे. Paul Cha Ladka या मंडळांनी, या घरगुती सदस्यांनी खूप म्हणजे खूप छान. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया, Paul Cha Ladka चा विजय सो.
सही, अच्छा है.
बघा मित्रांनो, किती छान दिसतंय बघा. सेम टू सेम, थोडाही फरक नाही. सेम टू सेम जसाच तसा वाराणसी घाट इथे उभारलेला आहे, गंगा घाट. सो फायनली गायज, आपण वाराणसी इथल्या ब्लॉग काढला आहे. बघितलं किती भारी डेकोरेशन केलं आहे. खूप म्हणजे खूप छान डेकोरेशन केलं आहे. त्याला 1 ते 1.5 महिना मेहनत लागली बनवण्यासाठी. खूप छान बनवलं आहे. सेम टू सेम वाराणसी अशी उभारली आहे त्या गणपती बाप्पाच्या डेकोरेशनमध्ये. तो घरगुती गणपती तुम्ही बघितला, खूप म्हणजे खूप छान वाटलं बघून, मन मोहन झालं. एवढं भारी डेकोरेशन बनवणं म्हणजे साधी सुधी गोष्ट नाही मित्रांनो. एक टीमच असेल त्यांची. खूप म्हणजे खूप छान डेकोरेशन बनवलं आहे. आवडलं असेल तर नक्की लाईक करा. लाईक तर कराच, कारण वाराणसीचं डेकोरेशन आहे, खूप छान आहे. कमेंटही करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर व्हिडिओ नक्की करा, म्हणजे इतरांना पण येतील बघायला. तर शेअर करा आणि चला, नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला, भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. चला बाय.